कमळी या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे अनिका आता खाली स्टेजच्या खाली आलेली असते आणि ती म्हणते की या मॅचची विनर तर खरी मी होते या आणि त्या कमळीला आता ट्रॉफी मिळालेली आहे आणि या सेकंड ट्रॉफीचं मी काय करू, मला अजिबात नाही. आणि मग तितक्यात ती ट्रॉफी अनिका फेकून द्यायला लागते. तितक्यात आता अन्नपूर्णा आजी तेथे आलेली असते. तेव्हा अन्नपूर्णा आजी ती ट्रॉफी घेते, म्हणते अगं अनिका हे काय, पण तुला पण मिळालेलं आहे ना बक्षीस, असं फेकून नाही द्यायचं. आणि मग ती ते ट्रॉफी दुसऱ्या मुलीच्या हातात देते. अगं तू पण तू खूप जिद्दी आहेस अनिका, तू पण जिंकली असतीस, पण तू फक्त लक्ष तुमचं तुम्ही पण खूप छान खेळलात, पण तुमचं लक्ष फक्त कमळीकडे होतं, तुमच्या खेळण्याकडं नव्हतं. आणि कमळी खेळली ते ती जिद्दीने आणि तिचे स्वप्न पूर्ण का पूर्ण करण्यासाठी, आणि तुम्ही खेळलात ते फक्त कमळीला हरवण्यासाठी, आणि तेच बघून तुम्ही खेळत होता आणि तुमच्या खेळाकडे तुमचं अजिबात लक्ष नव्हतं अनिका, म्हणून तर. आणि मग असं करायचं नसतं बाळा. आणि मग आता इथे अनिका म्हणते की झालं लेक्चर आता सुरू. तेव्हा आजी म्हणते काय बोलली अनिका तू? अगं आजीचं लेक्चर नाही, मी तुझी आजी आहे आणि तुला नेहमी चांगल्या चार गोष्टी सांगतच राहणार. जर तुला चार गोष्टी चांगल्या सांगितल्या गेल्या असत्या ना तर तू अशी वागलीच नसती. तू खूप चांगली मुलगी आहेस, पण तुझ्यावर आहे ना चार गोष्टी तुला कोणी चांगल्या सांगतच नाही. आणि मग आजी म्हणते मी तुम्हाला माझ्याकडून काहीतरी बक्षीस देणार आहे. आणि मग म्हणते की आता तुम्हाला इथे मी ही भेट देत आहे आणि ही भेट माझ्याकडून तुम्हाला. आणि मग आजी ते पाकिट, काही पैसे असतात ते पाकिट अनिकाच्या हातात देते. अनिका म्हणते हे काय आता? तेव्हा आजी म्हणते की हे म माझ्याकडून तुम्हाला भेट आहे, आता तुम्ही खेळला आहात, आता मस्तपैकी काहीतरी बाहेर जा आणि खाऊ खा. तर आता अन्नपूर्णा आजी तिथे त्यांना देते आणि मग तिथून निघून जाते. तर अनिका म्हणते हे काय आता खाऊ खा असं काय? अनिका मग मुली म्हण अनिकाच्या टीममधल्या मुली म्हणतात की चल ना गं, खूप भूक लागली आहे, खेळून खूप दमलो आहे, आपण काहीतरी खायला जाऊया, पिझ्झा खाऊया. तेव्हा अनिका म्हणते मला नाही, मी तुम्ही मला कितीही बोलवलं तर मी येऊ शकत नाही. आणि ते आजीने दिलेलं बक्षीस ते त्या मुलींच्या हातात देते आणि म्हणते की तुम्ही जा, आणि ती तिथून रागावैतागे निघून जाते. इकडे मात्र कमळी कमळीची टीम असते, निंगी कमळी यांना ट्रॉफी भेटलेली असते आणि मग ती ट्रॉफी घेऊन त्या सायबा सर आणि ऋषी तेथेच उभे असतात. तेव्हा आता मात्र अन्नपूर्णा आजी तेथे जाते, कमळीची भेट घेते. कमळीला म्हणते खरंच कमळी तू खूप छान खेळीस आणि तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि जिद्दीने खेळीस, मला तुझा खूप अभिमान वाटतो कमळी. आणि रे मग अन्नपूर्णा आजी म्हणते की ऋषी तू इथे कसा, तो तर हॉस्पिटलला होतास ना आणि इकडे काय करतोस? तेव्हा आता ऋषी म्हणतो की फायनल मॅच होती त्यासाठीच मला बरं वाटतं म्हणून मी आलो आहे बघायला. बरं ठीक आहे. आणि मग इथे अन्नपूर्णा परत कमळीलासुद्धा कमळीच्या टीमला आणि कमळीला ब अनिकासारखंच बक्षीस देते. म्हणते की तुम्ही खूप मेहनत घेतली आणि तुम्ही खूप खेळात, हे त्याच्यासाठी तुम्हाला हे बक्षीस आहे माझ्याकडून. तेव्हा कमळी म्हणते हे कशाला आजी? तेव्हा आता मात्र आजी म्हणते की तुम्ही मला आजी म्हणतात ना, आणि मग या आजीकडून तुम्ही ही भेट नाही घेणार का? कमळी घे चल बरं पटकन, काहीतरी आज मस्त जंगी पार्टी करा. आणि मग आता ऋषी आणि साहेबा कमळीकडून पार्टी मागत असतात. ते का ते म्हणत असतात की कमळी तू आम्हाला बोलली होतीस ना की जंगी पार्टी होणार जिंकल्याच्या नंतर, आता आम्हाला पार्टी पाहिजे. कमळी म्हणते का नाही, होणारच पार्टी. आणि मग आता मस्तपैकी पार्टीची इकडे तयारी चालू झाली असते. आता कामिनी इकडे सरूचा शोध घेत असते, कमळीच्या आईचा शोध घेत असते आणि ती गावामध्ये कमळीच्या आईला शोधत असते. तितक्यात आता कमळीची आई तेथे लपत लपलेली असते झाडाच्या आड. तर आता कामिनी फोन करते, म्हणते की झाली का मॅच? आणि मग इकडे रागिनी म्हणते की अनिकाची मॅच, अनिकाची टीम हरली आहे आणि तुझा. तेव्हा आता ती कामिनी म्हणते की तिथे देवीची पालखी चालली होती, आवाज येत नव्हता, बोल आता. आणि मग रा रागिनी म्हणते की त्या त्या कमळीला आम्ही किडनॅप केलं होतं, पण कशी मॅच खेळायला ऐनवेळीस तिथं आली काय माहिती. आणि मग इथे कामिनी म्हणते पकडलंच होतं तिला, किडनॅप केलं होतं तर मारूनच टाकायचं ना, कशाला येऊ दिलं तिला. आता हे सगळं सरू ऐकत असते. सरूला तर खूपच आश्चर्य वाटत असतं, धक्काच बसलेला असतो. आता मात्र इकडे कामिनी फोन ठेवते आणि पुन्हा आता सरूचा शोध घेत असते. आणि सरू लपत छपत आता वर्षाच्या दारापुढे येऊन उभी असते. आणि मग वर्षा तिथे वर्षा येते. वर्षा म्हणते अगं सरू काय? सरू मोठमोठ्याने रडायला लागते, सांगते कामिनीने जे जे केलं ते सगळं वर्षाला सांगते, का घर जाळलं हे ते. तर आता वर्षा म्हणते चल आतमध्ये चल पटकन. वर्षा तिला आतमध्ये घेऊन जाते. अगं हे सगळं तुझ्यासोबत घडलं, तू मला सांगितलं नाही, मग इथे तू कुठे गेली होतीस असं सरू म्हणते. तेव्हा ती म्हणते की मी गेले होते पाहुण्यांकडे. आता मात्र मग वर्षा तिच्यासाठी जेवण देते आणि सरू जेवायला बसणार, तो घासच घेणार तर लगेच वर्षाचं दार कोणीतरी वाजवतं आणि म्हणते की आता कोण आलं असेल. आता सरूला वर्षा मागच्या दार मागच्या खोलीमध्ये लपवते आणि मग म दरवाजा उघडते, बघते तर काय कामिनी आणि तिचे साथीदार तेथे पोहोचलेले असतात. कामिनी म्हणते ती कमळीची आई, कमळी माहिती आहे ना तुम्हाला, तिची आई तुम्हाला कुठे दिसली का, ती पाहिजे आहे आम्हाला. तर वर्षा म्हणते ती पाहिजे म्हणजे असं काय? तेव्हा ती म्हणते की अगं तिचं घर जळालं ना तिकडं, तर ती कुठे आहे का ते बघत होतो आम्ही. तेव्हा आता वर्षा म्हणते ती इकडं नाही आलेली. आणि मग कामिनी म्हणते की प्रत्यक्ष आम्हाला आमच्या डोळ्याने बघू द्या, तिला शोधत आहे आम्ही. तेव्हा आता वर्षा म्हणते असं तुम्ही आमच्या घरामध्ये नाही घुसू शकत. पण कामिनी ऐकत नाही. कामिनी तिच्या माणसांना घरामध्ये पाठवते, सगळं शोध घ्यायला लावते. तितक्यात तिथे राजन पोचलेला असतो. राजन म्हणतो आत्या तू इथे काय करत आहेस? तेव्हा आत्या म्हणते की तू काय करत आहे इकडे? तेव्हा राजन म्हणतो की अगं तुझी गाडी बघितली नाही इथे बाहेर म्हणून चाललं होतं. तेव्हा आता आत्या मात्र राजनबरोबर खोटं बोलते. राजन म्हणतो की मी इकडे चाललो होतो गेस्ट रूमला, तेव्हा तुझी गाडी दिसली म्हणून तर आलो. आणि मग मी पण इकडे मला खूप तहान लागली होती आणि सगळं हे आता उकडा खूप चालू आहे ना, हे घर दिसलं चांगलं दिसलं म्हणून मी पाणी पिण्यासाठी इथे आलेली आहे. आणि मग इथे ती म्हणते की तुम्ही व्हा पुढे, मी पण निघणारच आहे. आता राजन तेथून निघून जातो. आणि मग इथे कामिनी म्हणते की चला ए चला रे माणसांनो. तेव्हा आता ती म्हणते की वर्षाला आम्ही इथे तू कुणा कितकी घाबरली का आहेस? तू काय इथे लपून ठेवलं आहे का कमळीच्या आईला? तेव्हा वर्षा म्हणते नाही. मग आता तिथून कामिनी सगळे घरामध्ये पाहिल्याच्या नंतर तिथून कामिनी आता निघालेली असते. आता मात्र वर्षा झटपट घरामध्ये जाते आणि म्हणते की सरोज कुठे आहे? तर सरोज पलंगाखाली लपून बसलेली असते. आणि मग वर्षा तिला म्हणते की आता मात्र खूप ही कामिनी आमच्या घरापर्यंत येऊन पोचली. तेव्हा आता सरोज म्हणते ती मला आणि माझ्या कमळीला सोडणार नाही, आम्हाला जिती सोडणार नाही. आता मात्र वर्षा म्हणते अगर तुझा नवरा इथे आला होता, तू का नाही समोर आलीस? तेव्हा आता सरोज म्हणते मी जर समोर आले असते तर माझ्या मुलीला कमळीला आणि मला या कामिनीने मारून टाकलं असतं. आता मला कुठेतरी इथे सुद्धा राहता येणार नाही, मला जावं लागेल. आता वर्षा म्हणते थांब. वर्षा काही पैसे आणि तिला जेवणाचा डब्बा बांधून देते. तेव्हा म्हणते काही हे घे पैसे. तेव्हा आता सरोज म्हणते अगं तू तर हातावर आहेस, तूच मला पैसे देतेस का, नको. तेव्हा आता वर्षा म्हणते हे घे पैसे, राहू दे, काही खायला कामं येतील. आता मग ते पैसे आणि तो डबा घेऊन सरोज आता वर्षाच्या घरातून घरातून निघालेली असते. आता मात्र सरोज कुठे जाईल आता हे काही माहीत नाही. आता सरोज तिथून निघालेली आहे आणि आता मात्र कमळी आता कमळीने इकडे बंड्याला फोन केलेला असतो आणि ती बंड्याला सांगत असते तू बरा आहेस का? तर आता बंड्या इकडे विचारत असतो निंगी कशी आहे, तू कशी आहेस, कमळी तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा कमळी म्हणते की आम्ही फायनल मॅच जिंकलो आहे. तर बंड्याला खूपच आनंद होतो. तो म्हणतो तुम्हाला खायला प्यायला काही लागलं तर सांगा, मी लगेच तिकडे पाठवून देईल. आता मात्र कमळी म्हणते की आई आणि आबा कसे आहेत रे? तेव्हा आबांसंग बोलायचं होतं थोडंसं. तर बंड्या म्हणतो मी इकडे काही कामानिमित्त कोल्हापूरला आलेलो आहे, त्याच्यामुळे आता मी घरी गेलो की मी लाव लावील फोन, असं आता बंड्याने सांगितलेलं असतं. कमळीचं आबांबरोबर बोलणंच होत नाही आणि तिच्या आईबरोबर देखील बोलणं होत नाही. आता निंगी आणि कमळी फोन ठेवतात आणि तिथून निघतात. दोघीही खूप नाराज झालेल्या असतात. आता कमळी म्हणते इकडे साहेबा बसलेला असतो. आता कमळी आणि निंगी तेथे येतात. तर साहेबाला बघून त्यांनाही आश्चर्य वाटतं. त्या म्हणतात की इथे काय करत आहात सर तुम्ही? तेव्हा साहेबा म्हणतो मी इथे असंच बसलो आहे. आणि मग इथे कमळी आणि निंगी साहेबाला सांगतात की आम्ही फोन लावला होता पण किती दिवसापासून आहे ना आमचं बोलणंच होत नाही आहे कमळीच्या आई आबांबरोबर, आम्हाला खूप काळजी वाटत आहे. तेव्हा साहेबा म्हणतो मला देखील असंच व्हायचं, गावापासून लांब राहायचो, आईपासून लांब राहायचो आणि मग तिचा एक फोटो माझ्याकडे ठेवायचो आणि त्या फोटोबरोबरच मी बोलायचो, असं साहेबा कमळीला आणि ऋषीला सांगत असतो. आता कमळीला खूपच वाईट वाटत असतं की कारण तिच्या आईचं आणि आबांचं बोलणं तिच्यासोबत होत नाही आहे आणि ती त्यांना खूप मिस करत आहे. आता पुढील भागामध्ये सत्य परिस्थिती कमळीसमोर येईल का? तर पुढील भाग बघण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.